रोटरी की आशा या उपक्रमाअंतर्गत रोटरी डिस्ट्रिक्ट महिलांना स्वावलंबी बनण्यासाठी रोटरी क्लबकडून महिलांना आटाचक्कीचे वाटप. आशा असेल तर आयुष्य गतिमान होतं. आशा निर्माण करण्याचं काम रोटरी करत असते. महिलांनी व्यवसायात उतरून यशस्वी उद्योग करावा आणि महिला सक्षम झाल्या पाहिजे ही भावना ठेवून रोटरी क्लबकडून महिलांना आटाचक्कीचे वाटप करण्यात आले. रोटरी की आशा या उपक्रमाअंतर्गत रोटरी डिस्ट्रिक्ट महिलांना स्वावलंबी बनण्यासाठी 2 HP क्षमतेची ताशी 25 किलो मान्य मसाला बनवता येईल अशी काश्मीरियल आटाचक्की देण्यात आली. 3132 या रोटरी प्रांतच्या प्रांतपाल रोटेरियन स्वाती हेरकल यांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. सोलापूर शहरासाठी त्यांनी डिस्ट्रिक्ट ग्रेटमधून तब्बल 27 आटाचक्की मंजूर केल्या. सोलापूर शहरातील सर्व रोटरी क्लबने गरजू महिलांची काळजीपूर्वक निवड करून या रोटरीचा लाभ त्यांना मिळवून दिला आहे. या महिला स्वतःच्या घरात धान्य व मसाले दळून देण्याचे काम करतील, त्यासाठी व त्यांच्या कुटुंबियांसाठी ही योजना वरदायिनी बनणार आहे. मिल्टन कंपनीच्या या स्वयंचलित मशीन आहेत. या मशीनमध्ये फक्त धान्यच नाही तर मसाले पण दळता येईल. विविध 7 जाळ्यांचा संच देखील यासोबत देण्यात आले.
सक्षम करण्यासाठी रोटरी हा प्रयत्न करत आहे. ही आटाचक्की जी आहे एकदम म्हणजे 2 HPची मोटर आहे, सिंगल फेसवर चालणारी आहे आणि कमीत कमी 9 प्रकारचे धान्य याच्यात तुम्ही करू शकता. आणि आजूबाजूच्या एरियामध्ये म्हणजे जिथं तुम्ही राहतात ही आटाचक्की चालवणार. सगळ्या महिलांना सांगायची महत्त्वाची बाब म्हणजे सिंगल फेसवर चालणार आहे, म्हणजे यासाठी तुम्हाला काही वेगळं कनेक्शन किंवा काही करायची गरज नाही आणि घरात तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकता. हा रोटरीचा मानस होता आणि आज आमच्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नर स्वाती हेळकरच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये 200च्या वर आटा चक्की आज वाटप केल्या जात आहे. त्यातल्या ह्या 27 आटा चक्की आपण सोलापुरात देत आहोत. तर सर्व महिलांचं अभिनंदन. महिलांनी एक काळजी घ्यायची, येथे अविनाश मठपती सांगतील, म्हणजे याचा मागचा उद्देश असा आहे की तुम्हाला 3 वर्षापर्यंत आम्हाला रिपोर्टिंग करावं लागेल आणि तो रिपोर्टिंग एकदम व्यवस्थित पाहिजे. त्याचे दर महिन्याला फोटो, सगळी माहिती तुम्हाला अविनाश मठपती सर सांगतील. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे आज जागतिक रक्तदान दिवस आहे. इथं Indian red cross society Damani blood बँकेच्या याच्यात आपण बसलो आहोत. तर दमानी ब्लड बँक जी आहे मागील 65 वर्षापासून सोलापुरात कार्यरत आहे आम्ही इथं थॅलेसेमियाचे मुलं 150 मुलं दत्तक घेतलेली आहे. जे थॅलेसेमिया झालेली मुलं आहेत तिथं त्यांना रक्त मोफत पुरविलं जातं. महत्त्वाची बाब, 28 तारखेला आमचा मानस आहे की पूर्ण जिल्ह्यासाठी आम्ही थॅलेसेमियाग्रस्त मुलांसाठी काय आमच्यातर्फे करू शकतो, एक थॅलेसेमिया सेंटर आम्ही चालू करत आहे. इथं आहे सेंटर, सगळ्या मुलांना इथं रक्त दिलं जातं, पण आम्ही तपासणीचं सेंटर एक चालू करत आहोत. तर जेव्हा मुलं जन्मली त्यांचं चेकिंग काय करायचं असतं, त्यांना थॅलेसेमिया आहे का नाही ते बघायचं असतं, त्यासाठीचं एक सेंटर आम्ही इथं याच रक्तपेढी केंद्रात रोटरी आणि इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या माध्यमातून करत आहोत. तर त्या सेंटरला पण सगळ्यांना मोफत तिथं तपासणी केली जाणार आहे. तसंच ह्या 150 मुलांना आम्ही जे रक्त पुरवतो वर्षभरात 3000 बॅगपर्यंत, ते पण आम्ही मोफतच करतो.
नमस्कार, मी Swati Ratan Mansawale, Rotary Club of Solapur Pride 23-24चे अध्यक्ष. आज आमच्या इकडे जो कार्यक्रम पार पडला आहे आटा चक्की वाटपचा, सोलापूरमध्ये ज्या गरजू महिला आहेत, सिंगल मदर आहेत आणि त्यांना व्यापाराची थोडाफार हातभार लागावा या उद्देशाने आमच्या पूर्ण सोलापूर कॉप्स परिवारातर्फे हा कार्यक्रम राबवण्यात आला. सोलापूर शहर इथले जे सेक्रेटरी आणि अध्यक्ष आहेत त्यांचा हा सगळ्यांचा मिळून कार्यक्रम होता. आमच्या ह्या क्लबतर्फे अतुल चव्हाण सरांनी आणि सोमवंशी आर्य समाज यांच्या अध्यक्षा जयश्री चव्हाण यांच्याकडून आम्हाला थोडंसं पाठबळ मिळालं. त्यांच्या पाठबळामुळे आम्ही हे खरं तर साध्य करू शकलो. आणि या सगळ्यांमागे स्वाती हेरकर मॅडम, आमच्या 31-32च्या प्रांतपाल, यांचा जो सहयोग आहे, यांचं जे आम्हाला पाठिंबा आहे, या सगळ्यातून आम्ही हे साध्य करू शकलो. सोलापूर शहरातून ज्या 27 आटाचक्की दिल्या गेल्या त्याच्यासाठी आम्हाला जयेशभाईंचं जे चांगलं मार्गदर्शन मिळालं तेही मार्गदर्शन असंच अखंड राहो हे आम्ही त्यांच्याकडे विनंती करतो. आणि ह्या सगळ्या 27 मधून आमच्या क्लबकडून आम्ही 3 आटाचक्की गरजू महिलांना दिलेल्या आहेत आणि अशीच आमच्याकडून वेळोवेळी समाजासाठी चांगले उपक्रम करू ही आम्ही एक ग्वाही देतो.
या कार्यक्रमाचं नावच आहे रोटरी की आशा आणि या वर्षीचा रोटरीची आमची थीमच आहे की create hope in the world, जगामध्ये आशा निर्माण करा. अशीच रोटरी इंटरनॅशनलची, जी की पूर्ण जगभर रोटरी काम करते, सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करते की ज्याच्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये स्थिरता, ऐश्वर, जे म्हणजे हवं ते पीस, शांतता, या सगळ्या गोष्टी मनुष्याला मिळाव्यात आणि जगामध्ये एक चांगल्या प्रकारचं आयुष्य लोकांना जगता यावं या दृष्टीने तुम्हाला माहिती आहे, पोलिओ रोटरी निर्मूलन ह्यामध्ये रोटरीचा प्रचंड मोठा सहभाग आहे. त्याशिवाय आपण पोलिओ निर्मूलन करू शकलो नसतो. तर अशा आणि अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात रोटरी इंटरनॅशनलपासून ते रोटरीतला क्लबचा प्रत्येक सदस्य हा मनापासून काम करत असतो आणि त्यासाठी सगळ्यांना सपोर्ट करत असतो. आणि त्यातलाच हा एक भाग म्हणून हे जे रोटरी क्लबच्या अंडर वेगवेगळे डिस्ट्रिक्ट काम करत असतात, त्यातला आपला डिस्ट्रिक्ट 3132 आहे आणि त्याच्या अंडर 93 क्लब जे काम करतात, त्यातले आपले सोलापूरचे 12 क्लब आहेत, ज्यांनी आज आपल्यासाठी इथे आपल्या बेनिफिशियरीसाठी, लाभार्थींसाठी ही मशीन्स आणलेली आहेत आणि त्यांच्या आयुष्यात आशा निर्माण करायचा आपण एक प्रयत्न करत असतो. तुम्हाला माहिती आहे की आशा असेल तर आयुष्य गतिमान होतं असं आपण म्हणतो. आशा ही खूप महत्त्वाची आहे आणि ही आशा निर्माण करण्याचं काम आम्हाला मिळालं, आम्हाला त्याचा चान्स मिळाला सगळ्या रोटेरियन्सना आणि सगळ्या रोटरी क्लब्सना. याबद्दल आम्ही आमच्या 3132च्या अध्यक्षा DG Rotarian Swati Herkal madam आणि त्यांच्या टीमचे अगदी मनापासून आभार मानतो आणि आजच्या कार्यक्रमाचं पुढील प्रास्ताविक सांगण्यासाठी करण्यासाठी.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.